धुळे शहरातील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने आज ऐंशी फुटी रोडवर मोठी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर चाळीसगाव रोडवरील लोकमान्य सर्कलपासून ते पारोळा रोड सर्कलपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा असलेली अतिक्रमणे हटवण्यात आली अनेक व्यावसायिकांनी थाटलेली पत्र्याची शेड टपऱ्या आणि रस्त्यावर बेवारसपणे उभ्या असलेल्या भंगार वाहनांमुळे रस्ता अरुंद होऊन वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला होता या कारवाईमुळे अखेर मुख्य रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे महानगरपालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई पार पाडली विशेष म्हणजे प्रशासनाचा आक्रमक पवित्रा पाहून अनेक अतिक्रमण स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घेण्यास सुरुवात केली नागरिकांच्या या सहकार्यामुळे संपूर्ण मोहीम कोणत्याही अनुचित घटनेशिवाय शांततेत यशस्वी झाली या कारवाईने वाहतूक कोंडीच्या समस्येतून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे शहरातील वर्दळीचे सर्व प्रमुख चौक रस्ते या मार्गावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दूध पद्धती धारक असं टपरी धारक पत्री शेड असे विविध प्रकारचे अतिक्रमण करून रस्ते अरुंद करून टाकलेले त्याच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असल्याने अतिक्रमण विभागामार्फत सातत्याने कारवाई चालू आहे आज रोजी चाळीसगाव रोड लोकमान्य हॉस्पिटल ते पारवा रोड छत्रपती शिवाजी महाराज पुत्र आईशी पुढे रोड संतर्फा केलेले अतिक्रमण केलेले अतिक्रमण नागरिकांनी आज काढण्याची पोलीस बंदोबस्तात मोहीम सुरू झालेली आहे नागरिकही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन आपले अतिक्रमण काढून घेत आहे तसेच शहरातील मुख्य रस्ते चौक ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण धारकांनी अतिक्रमण केलेले त्यांनी स्वतःहून काढून घ्यायचं आहे सदर कारवाईमध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पी आयुसर साहेब तसेच आदरनगर प पोलिस जे पी आय व त्यांची संपूर्ण टीम कारवाईस्थळी उपस्थित आहे